तर आपण फिल्म का पाहतो? एवढं काय कौतुक आहे या कलेचं की लोक वेडे आहेत याच्यासाठी. आणि भारतामध्ये तर फिल्म्स म्हणजे एखाद्या सणापेक्षा कमी नसतात. पृथ्वीवर एकशे पंच्याण्णव देश आहेत. जवळपास प्रत्येक देश फिल्म्स बनवतो. एकशे अठ्ठावीस म्हणजे सिनेमाचा जन्म होऊन दीडशे वर्षसुद्धा झाली नसताना ही कला एवढ्या कमी वेळात जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत कशी पोहोचली? मानवाकडे मनोरंजनाच्या साधनांची कमतरता कधी नव्हतीच. आधुनिक जगात तर बिलकुल नाही. टेबलावरील, भिंतीवरील आयताकृती डब्बे आता हातात आले आहेत. लाखो करोडो गोष्टी मोबाईलला गुदगुल्या करून मिळवता येतात, पाहता येतात. सोशल मीडियावर तर प्रत्येकजण रायटर, डिरेक्टर आणि हिरो आहे. आपल्यातील बहुतांश लोक कपडे घेताना किंमत पाहतात. वस्तू घेताना सांगितलेल्या किमतीच्या अर्ध्या किमतीपासून बार्गेन सुरू होतं. मग आपण आठवड्याचा बाजार येईल एवढ्या किमतीचं तिकीट काढून फिल्मला का जातो? मित्रमंडळ, परिवार, कधी तर ट्रकच्या ट्रक भरून गावाच्या गावं फिल्म्सला जातात. आणि फिल्मला जाण्याचा मुख्य सस्पेन्स म्हणजे ती फिल्म असणार कशी आहे हे सुद्धा आपल्याला माहीत नसतं. तरीसुद्धा आपण मूवी, फिल्म्स, सिनेमा, पिक्चर का पाहतो? कदाचित आपण फिल्म्स यामुळे पाहतो की आपलं जगणं, आपलं असणं, आपलं वागणं, काम, क्रोध, ईर्ष्या, विकृती, प्रेम अशा अनेक स्पष्ट अस्पष्ट मानवी भावना फिल्म्स अनुभवायला देतात, ज्या भावना आपल्या दररोजच्या जगण्याचा अविभाज्य भाग असतात. फिल्म्स आपल्याला परवानगी देतात एखाद्या आत्महत्या करायला निघालेल्या माणसाच्या मनातला कल्लोळ समजून घ्यायची. आपल्याला जवळ घेऊन आपल्या कानात प्रश्न विचारतात, सर्वात वाईट काय असू शकतं? राक्षसासारखं जगणं की चांगला माणूस म्हणून मरणं? फिल्म्स डोक्यात प्रश्नांचा किडा सोडून जातात, ज्याची उत्तरं आपल्याला दररोजच्या जगण्यातून शोधायची असतात. फिल्म्स आपल्या डोळ्यात डोळे टाकून विचारतात, तो नीच व्यक्ती तू तर नाहीस? सैनिकाच्या जागी नेऊन ठेवतात आणि देशासाठी लढायची संधी देतात आणि लढणं गरजेचं आहे की नाही हे सुद्धा विचारतात. त्या आपल्याला प्रेमात पाडतात, आपलं एकटेपण दूर करतात, करता करता अजून एकटं करतात, पुन्हा प्रेमात पाडतात आणि पुन्हा मन तोडतात, मन तोडतात, प्रेमात पाडतात, प्रेमात पाडतात, मन तोडतात. आ! ठीक आहे, असू द्या. कधी त्या समुद्राच्या तळाशी नेतात, कधी ब्रह्मांडाच्या टोकाशी. फिल्म्स आपल्यात जागवतात राग, किळस, भीती, दुःख, आनंद, आश्चर्य, उत्तेजना, काम, क्रोध, लाज ही न संपणारी यादी आहे. फिल्म्समध्ये ताकद आहे ते दाखवण्याची जे आपण कधी पाहू शकलो नाही आणि जे आपण कधी पाहू शकणार नाही.
फिल्म्स दाखवतात आपले पूर्वज कुठून आले आणि आपण कुठे जाऊ शकतो. फिल्म्स त्यांचा आवाज बनते ज्यांच्याबद्दल ऐकायचं टाळलं जातं. फिल्म्स ते बोलते ज्याच्याबद्दल बोलणं गरजेचं आहे. फिल्म्स ते दाखवते जे पाहून माणसाला माणूस असल्याची लाज वाटेल आणि फिल्म्स ते सुद्धा दाखवते जे पाहून माणसाला माणूस असल्याचा गर्व सुद्धा वाटतो. आपली फाटून हातात यायची जेव्हा तात्या लक्षाच्या मागे लागायचा. आपण असतो interview ला बसलेला क्रिस्टोफर गार्डनर, जो जॉब मिळाल्यानंतर रडतो, गर्दीत स्वतःला सापडतो, चेकाळतो, ओरडतो, टाळ्या वाजवतो आणि फिल्म पाहिल्यानंतर आपण गार्डनर सारखे दोन दिवस का होईना ताठ मानेने या जगात वावरतो. आपण घरी बसल्या इराणचा माणूस पाहतो, टर्कीचा माणूस पाहतो, कोरियन माणूस पाहतो, जॅपनीज, चायनीज, अमेरिकन, अर्जेंटिनियन माणूस पाहतो आणि मग आपल्याला जाणवतं हे पण आपल्यासारखेच जगतात, त्यांना पण तेच वाटतं जे मला वाटतं, हे पण तसेच वागतात जसं मी वागतो, हे पण चुकतात जसं मी चुकतो. आपण फिल्म्स पाहतो कारण फिल्म्स पाहून फरक पडतो. फिल्म्स आपल्या कट्टर मतांवर शंका घ्यायला लावतात. यापेक्षाही महत्त्वाचं म्हणजे फिल्म्स इतर माणसांशी नातं जोडण्याची संधी देते. माणसं अशी का आहेत हे समजून सांगण्याचा प्रयत्न करते. त्यांचे गुण अवगुण जवळून दाखवते. कधी ते बदलायला सांगते, कधी मान्य करायला लावते. विम वेंडर्स म्हणतातच की चित्रपट हे खूप प्रभावी माध्यम आहे, जे एकतर गोष्टी ज्या प्रकारे आहेत त्या अद्भुत आहेत या कल्पनेची पुष्टी करू शकते किंवा गोष्टी बदलल्या जाऊ शकतात या संकल्पनेला बळकटी देऊ शकते. कायरोस्तामी म्हणतात, कला गोष्टी जवळून पाहते, आपले लक्ष केंद्रित करते, ठामपणे दोष देण्याआधी विचार करायला शिकवते. कॅमेरा सत्याला अशा ठिकाणी प्रसारित करण्यास अनुमती देतो जिथे अन्यथा जाऊ शकत नाही. जर फिल्म्स कानाडोळ्यातून आत शिरून मेंदू आणि मनाच्या शेवटच्या कोपऱ्यापर्यंत चांगले वाईट परिणाम करणारं प्रभावी माध्यम असेल तर आपली प्रेक्षक म्हणून जबाबदारी आहे की फिल्म्स गंभीरतेनं पाहायला हव्या, जेणेकरून फिल्म्समधून जास्तीत जास्त शिकता येईल. कारण फिल्म्स जर लक्षपूर्वक पाहिल्या तर त्यातले बारकावे आपल्याला समजतात व त्याची चवही घेता येते. फिल्म्सला जर बारकाईने समजून घेतलं तर त्या आपल्याला मार्ग सुचवतात, मनात दडलेली भीती आणि शंका दूर करतं, तुटलेली मनं पुन्हा जुळू शकतात याची आशा देतं, आपल्या आजूबाजूला असलेल्या नात्यांची किंमत करायला शिकवतं. फिल्म्स कॅन्सर बरा करू शकत नाही ना करोडो जीव वाचवू शकतो, पण फिल्म्स अंधाऱ्या खोलीत एकाच वेळी करोडोंशी संवाद साधू शकते, त्यांच्यावर चांगला वाईट प्रभाव टाकू शकते. मिस्टर बादी लोकांना लिफ्ट का देतोय हे समजल्यावर मनात जे धस्स होतं. सॉंग वूची आजी पूर्ण फिल्मभर न बोलता खूप काही बोलते. नारायण कांबळेंना जेव्हा विचारलं जातं,
मला सांगा, सफाई कामगारांनो आपण सगळे गटारात गुदमरून जीव देऊया या विषयावर त्या दिवशी तुम्ही कुठलं गाणं गायलं होतं का?
नाही.
असं कुठलं गाणं तुम्ही आधी लिहिलं आहे का?
अजून तरी नाही.
म्हणजे असं गाणं तुम्ही लिहू शकाल, तुमच्या हरकत नाही असं गाणं लिहायला?
नाही.
त्यांचं हे उत्तर ऐकून अंगावर काटा का येतो? आपण जेवढ्या लक्षपूर्वक फिल्म्स पाहतो तेवढं आपल्याला मानवी स्वभावाबद्दल, आपल्या आजूबाजूच्यांबद्दल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण स्वतःबद्दल खूप काही शिकतो. तर इथून पुढे जेव्हा फिल्म्स पाहताल मजा नक्कीच घ्या, पण थोडा वेळ त्या फिल्मकडे संधीसारखं पहा. माणूस म्हणजे काय हे जाणून घ्यायची संधी.